Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न, त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 183 आणि 184 असे दोन उतारे स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. ओके, चला थोडासा लेट झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, एकाने यस म्हटलं तर चालतं, समर्थ यस म्हणत आहे. चला, प्राची, सई थुंबाळ, ओके, उगले, कोरे, ओके, चला धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. थोडासा उशीर झालेला आहे, परंतु आपण कमीत कमी वेळेमध्ये क्लास घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण उतारा क्रमांक 183 आणि 184 असे दोन उतारे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचूया. प्रश्न पहिला, पुढीलपैकी शारीरिक गरज नसलेला पर्याय निवडा. पर्याय ए सुरक्षितता, बी अन्न, सी वस्त्र आणि डी निवारा. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, माणसाला स्थैर्य केव्हा मिळते? पर्याय ए भावनिक गरजा पूर्ण झाल्यावर, बी मानसिक गरजा पूर्ण झाल्यावर, सी शारीरिक गरजा पूर्ण झाल्यावर आणि डी वरील सर्व पर्याय बरोबर. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, पुढीलपैकी अयोग्य विधान निवडा. माणूस स्वभावतः समाजशील आहे. बी माणसाला एकमेकांसह सर्वांच्या सोबतीने राहायला आवडते. डी सर्वांसमवेत राहणे ही आनंदाची बाब आहे आणि डी सर्वांसमवेत राहणे ही माणसाची गरज आहे. अयोग्य विधान. आपल्याला उतारा वाचल्यानंतर या प्रश्नाची उत्तरे निवडायचे. प्रश्न चौथा, सुरक्षित वाटणे ही आपली डॅश डॅश आहे. भावनिक गरज आहे, शारीरिक गरज आहे, मानसिक गरज आहे, माणसाला कोणतीही गरज नाही. पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या गोष्टीवरून माणसाची समाजशीलता दिसून येत नाही असं म्हटलेलं आहे? पर्याय ए सर्वांसोबत राहणे, एकटे राहणे, मित्रमैत्रिणींच्या सहवासात राहणे आणि नातेवाईकांचा सहवास लाभणे. विद्यार्थी मित्रांनो, आता या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. उतारा क्रमांक 183 वा आहे. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा.
माणूस स्वभावतः समाजशील आहे, म्हणजे समाजामध्ये कुटुंबामध्ये राहणारा प्राणी आहे. आपणा सर्वांना एकमेकांसह सर्वांच्या सोबतीने आणि माणसात राहायला आवडते. सर्वांसमेत राहणे ही जशी आनंदाची बाब आहे तशी ती आपली गरजही आहे. पहा, सर्वांसोबत राहिल्याने आनंद तर मिळतोच, परंतु ती आपली गरज सुद्धा आहे. ओके, पुढे जाऊया. आवाज येत नाही असं म्हणताय कोणतरी. आवाज येत असेल तरी असं म्हणा. आवाज येत असेल तरी असं म्हणा. अगदी क्लिअर आवाज येत आहे. ओके, चला पुढे जाऊया. चला सोने उगले. ओके, आपल्या अनेक गरजा असतात. अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या शारीरिक गरजा आहेत. पहा, अन्न आपल्याला लागतं त्यामुळे शरीराची गरज आहे. वस्त्र ती शारीरिक गरज आहे. निवारा शारीरिक गरज आहे. त्या पूर्ण झाल्या की माणसाला स्थैर्य मिळते, म्हणजे माणूस स्थिर राहतो. परंतु माणसाला तेवढेच पुरेसे नसते. आपल्याला काही भावनिक आणि मानसिक गरजाही आहेत. पहा, मूलभूत गरजा सोडून काही भावनिक आणि मानसिक गरजा सुद्धा असतात. उदाहरणार्थ सुरक्षित वाटणे ही आपली भावनिक गरज आहे. आपण सुरक्षित आहोत. देशाच्या सीमेवर सैनिक आपले त्या ठिकाणी संरक्षण करतात, म्हणून आपण काय आहोत? सुरक्षित आहोत. ही आपली भावनिक गरज आहे. आपल्याला आनंद झाला तर तो कोणाला तरी सांगावा असं वाटतो. दुःख झाले तर आपल्यासोबत कोणीतरी असावेसे वाटते. आपल्या कुटुंबातील लोक, नातेवाईक आणि मित्रमैत्रिणी याचा सहवास आपल्याला आवडतो. यातून आपली समाजशीलता दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, पुढीलपैकी शारीरिक गरज नसलेला पर्याय विचारलेला आहे. सुरक्षितता, अन्न, वस्त्र, निवारा. पर्याय योग्य उत्तर निवडायचे. सई, अक्षदा, शरयू, व्हेरी गुड. आदित्य, सार्थक, मेत्रे नाव लिहित चला. भगत, कल्याणी, समर्थ, सई, सई थोंबाळ, ओके. आर्यन, प्रणव कदम, सिद्धिका, प्राची, प्राजक्ता घोले, नाव लिहित चला बेटा. शीतल, पार्थ, कल्याणी, किरण, हर्षवर्धन, ऋषिका, ओके. कापसे. चला स्पष्ट दिसेल असं कमेंट करा. आदित्य, भार्गवी, हर्षल, तेजश्री, राज. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढीलपैकी शारीरिक गरज नसलेला विचारलेला आहे. आता शारीरिक गरज असलेला पर्याय पाहूया. सुरक्षितता ही भावनिक गरज आहे, शारीरिक गरज नाही. अन्न ही शारीरिक गरज आहे, वस्त्र शारीरिक गरज आहे, निवास हा शारीरिक गरज आहे, परंतु शारीरिक गरज नसलेला पर्याय विचारलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दुसरा, माणसाला स्थैर्य केव्हा मिळते? पर्याय ए, भावनिक गरजा पूर्ण झाल्यावर, मानसिक गरजा पूर्ण झाल्यावर, शारीरिक गरजा पूर्ण झाल्यावर, वरील सर्व पर्याय बरोबर.
माणसाला स्थैर्य केव्हा मिळते असं विचारलेलं आहे. चला प्रश्न क्रमांक 2चं उत्तर समर्थ ए म्हणत आहे. ओके, ऋषिका 4 म्हणताय, वेदांत 2 म्हणताय, शरयू सी म्हणताय, प्राची ओके, सार्थक, समर्थ, पार्थ, आर्यन ओके, कल्याणी. काही विद्यार्थी पर्याय क्रमांक 4 आणि 3 मध्ये कन्फ्यूज आहेत, संदिग्ध आहेत. मी योग्य उत्तर स्पष्टीकरणासह सांगणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, थोडासा वेगाने घेऊया आपण. माणसाला स्थैर्य केव्हा प्राप्त होते? उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे की आपल्या भावनिक गरजा पूर्ण झाल्यावर नाही, मानसिक नाही, तर शारीरिक गरजा पूर्ण झाल्या की माणसाला स्थैर्य प्राप्त होते असा स्पष्ट उल्लेख आहे. आणि एवढ्यावरच नाही तर इतर सुद्धा गरजा आहेत असं सांगितलेलं आहे, परंतु स्थैर्य केव्हा प्राप्त होतं? शारीरिक गरजा पूर्ण झाल्यावर. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी अयोग्य विधान विचारलेलं आहे आपल्याला, म्हणजे चुकीचं विधान ओळखायचं आहे. पर्याय ए, माणूस स्वभावतः समाजशील आहे, माणसाला एकमेकांसह सर्वांच्या सोबतीने राहायला आवडते, सर्वांसमवेत राहणे ही आनंदाची बाब आहे आणि सर्वांसमवेत राहणे ही माणसाची गरज नाही असं विचारलेलं आहे, म्हटलेलं आहे. चला कोरे, प्रश्न क्रमांक 3चं उत्तर. कोरे ममता, पार्थ, सार्थक, सईगडा, सिद्धिका, भगत, कल्याणी, श्रीकृष्ण, प्राची, आदित्य, भार्गवी, प्रणव कदम, समर्थ, वेदांत, किरण, जयराम, स्वरा, प्राजक्ता, शरयू, प्रेमराज, सई थोंबाळ, हर्षल, ऋषिका, तेजश्री. चला व्हेरी गुड. कल्याणी, खुशावत कापशे, खुशवंत सर का खुशावंत लक्षात नाही आलं. चला शुभ्रा, वैष्णवी, क्रांती, जयराम. ओके विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे स्पष्टीकरण सहित. तर अयोग्य विधान म्हणजे चुकीचं विधान, तर योग्य विधान कोणते आहे ते निवडा, म्हणजे आपोआप चुकीचं विधान समजेल. माणूस स्वभावतः समाजशील आहे हे विधान योग्य आहे का? होय. माणसाला एकमेकांसह सर्वांच्या सोबतीने राहायला आवडते हे विधान पण योग्य आहे. सर्वांसमवेत राहणे ही बाब आनंदाची बाब आहे हे पण विधान योग्य आहे. सर्वांसमवेत राहणे ही माणसाची गरज नाही म्हटलेलं आहे, म्हणजे हे विधान अयोग्य आहे आणि म्हणून आपल्याला अयोग्य विधान विचारलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. चला प्रेमराज, गुंजन, आदित्य, नेहरे, राठोड, सिद्धिका. ओके चला सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सुरक्षित वाटणे ही आपली डॅश डॅश भावनिक गरज आहे, शारीरिक गरज आहे, मानसिक गरज आहे, माणसाला कोणतीही गरज नाही. योग्य उत्तर सई गडाख. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर ए म्हणताय पार्थ, सार्थक ढाळे, प्राची, समर्थ, प्रेमराज, अक्षदा, आदित्य. ओके, प्रणव कदम, भगत, चला सई, कल्याणी, जयराम, अक्षदा, ऋषिका, कोरे, भार्गवी, युवराज, शरयू, समर्थ. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 किंवा ए हे उत्तर निवडत आहेत. शुभ्रा, ओके, तोडकर, गुंजन. पहा विद्यार्थी मित्रांनो, उतारा स्पष्ट सांगितलेला आहे, सुरक्षित वाटणे ही आपली भावनिक गरज आहे, शारीरिक नव्हे, मानसिक नव्हे किंवा माणसाला कोणतीही गरज नाही हा पर्याय होणार नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न थोडंसं वेगाने घेऊया, आपल्याकडे थोडा वेळ कमी आहे. चला, पुढीलपैकी कोणत्या गोष्टीवरून माणसाची समाजशीलता दिसून येत नाही असं म्हटलेलं आहे. पर्याय ए सर्वांसोबत राहणे, थोडं छोटं करतो, एकटे राहणे, मित्रमैत्रिणींच्या सहवासात राहणे आणि डी नातेवाईकांचा सहवास लाभणे. योग्य उत्तर. चला सई, प्रश्न क्रमांक 5 उत्तर, प्राची, अक्षदा, सार्थक. ओके सर माझं नाव ओके, प्रताप यादव, नाव पण टाकत चला बेटा. ओके, आदित्य, किरण, भगत, गुंजन, अक्षदा, ऋषिका, क्रांती, सिद्धिका, स्वरा, वेदांत, समर, तोडकर, ओके, साहिल, हर्ष, चला कोरे, ममता यादव, कल्याणी, राज, शहाजी माळी. चला खूप छान अभ्यास तुम्ही करत आहात, खूप नियमित अभ्यास करत आहात. ओके, शुभ्रा, ओके बेटा. चला खुशावंत कापसे, मराठीतून लिहा म्हणजे चुकीचा उच्चार होणार नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया आणि लगेच आपण पुढच्या उताराकडे जाऊया. पुढीलपैकी कोणत्या गोष्टीवर माणसाची समाजशीलता दिसून येत नाही? तर समाजशीलतेसाठी कोणते गुण आवश्यक आहेत? सर्वांसोबत राहणे, एकटे राहणे ही समाजशीलता आहे का? नाही. मित्रमैत्रिणींच्या सहवासात राहणे ही समाजशीलता आहे. नातेवाईकांचा सहवास लाभणे ही सुद्धा समाजशीलता आहे. म्हणजेच समाजशीलता नसलेला गुण किंवा कोणत्या गोष्टीवरून समाजशीलता दिसून येत नाही, एकटे राहणे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला प्रेमराज अगोदर 5 पैकी 5 प्रश्नाची उत्तरे बरोबर म्हणताय. प्रणव 5 पैकी 4. चला सई 5 पैकी 5 बरोबर, समर्थ 5 पैकी 5 बरोबर, सार्थक ढाळे, ओके, कापसे, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न अशाच नियमित सराव चाचण्या आपण सोडवत चला, कारण चाचणी सबमिट केली की तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे गुण किती मिळाले हे पण कळत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढच्या उताराकडे वळूया. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचूया. मला वाटतं हा उतारा एक वेळेस झालेला आहे, ठीक आहे, हरकत नाही, तरी सुद्धा आपण वेगाने छान पद्धतीने घेऊया. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे पर्याय ए आपत्ती टाळणे, बी आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे, सी योजनेसाठी क्षमता वाढविणे मिळविणे आणि डी वरील सर्व पर्याय बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, आपत्तीचे मुख्य किती प्रकार आहेत? 1, 2, 3, 4. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पुढीलपैकी मानवनिर्मित आपत्ती कोणती? भूकंप, आग, महापूर, दरड कोसळणे. प्रश्न पुढचा खूप महत्वाचा आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी कोणती?
पोलीस 100, रुग्णवाहिका 103, अग्निशामक दल 101 आणि आपत्ती नियंत्रण कक्ष 108. या उतार्यातील शेवटचा प्रश्न, आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नियोजन करण्याचे काम कोणती संस्था करते? पर्याय ए आपत्ती नियंत्रण कक्ष, पोलीस, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि डी अग्निशामक दल. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक वाचावा लागणार आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे. तत्पूर्वी जे आपण पुस्तकं मागवली होती नवोदय विद्यालय समितीची उतार्यांवर आधारित, म्हणजे 500 उतार्यांवर आधारित, एक 2 मिनिटांमध्ये ही माहिती सांगणार आहे. 500 उतार्यांवर आधारित एक 125 प्रश्नपत्रिका असलेला 2500 प्रश्नांचा एक प्रश्नसंच आहे. हे पुस्तक प्रसन्न पब्लिकेशनचं आहे आणि याची किंमत आपल्यासाठी 399 रुपये आहे, प्लस एक 50 रुपये पोस्टल चार्जेस अशा पद्धतीने खर्च येतो. त्यानंतर सर्व विषयांवर आधारित नवोदयच्या 13 सराव प्रश्नपत्रिका आहेत, याची किंमत 200 रुपये आहे. त्यानंतर सैनिक स्कूलसाठी, ओके, सैनिक स्कूलसाठी एक 20 प्रश्नपत्रिकांचा एक संच आहे, सराव संच आहे, याची किंमत 360 रुपये आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पुस्तक मागवलेलं आहे, त्यांना घरी आपल्याला पोहोचलं सुद्धा आहे. ज्यांना हे पुस्तक तिन्ही एकत्र पुस्तक मागवायचे असतील त्यांनी 86 68 83 31 72 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपला पूर्ण पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबरसह तो मला या व्हॉट्सअपला पाठवावा, जेणेकरून आपल्याला अगदी लवकर पुस्तक मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हा उतारा वाचूया आणि मग नंतर प्रश्नाची उत्तरे पाहूया. अचानक उद्भवणाऱ्या संकटामुळे राष्ट्राची किंवा समाजाची मोठ्या प्रमाणात जीवित, आर्थिक आणि सामाजिक हानी होते, अशा संकटांना आपत्ती म्हणतात. म्हणजे संकट, अचानक उद्भवणारं संकट. दररोजच्या जीवनात आपल्याला अनेक आपत्तींना सामोरे जावे लागते. काही आपत्ती लहान तर काही मोठे असतात. अपत्य वेगळं आणि आपत्ती वेगळी. अचानक उद्भवलेल्या आपत्तींवर वैद्यकीय उपचार मिळविण्यापूर्वी तात्काळ उपाययोजना होणे गरजेचे असते. आपत्तीचे मानवनिर्मित व नैसर्गिक असे दोन मुख्य प्रकार पडतात. म्हणजे आपत्ती पण दोन प्रकारचे असतात, मानवनिर्मित आणि नैसर्गिक. लोकसहभाग आणि आपत्ती व्यवस्थापन यांचे नाते फार जवळचे आहे. आपत्ती टाळणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे, त्यासाठी क्षमता मिळविणे म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय यावर आधारित ओके, समर्थ काय म्हणताय? पुस्तक आले नाही, येईल बेटा. ओके, तुम्हाला पावती पाठवलेली आहे, 1-2 दिवस इकडे तिकडे होऊ शकतं, मिळून जाईल. बरं, जवळपास सर बऱ्याच विद्यार्थ्यांची पुस्तकं प्राप्त झालेली आहेत. चला पुढे जाऊया. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण या संस्थेची 2005 मध्ये स्थापना करण्यात आली. ही संस्था काय करते? आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नियोजन काम करण्याचे काम ही संस्था करत आहे. ओके, आपत्ती काळात एकमेकांना मदत व सहकार्य करणे ही आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. एखादी आपत्ती आली असेल तर आपण त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. आग लागली असेल तर आपण पाणी टाकायला जातोच, आणि म्हणजेच यालाच काय म्हटलं जातं? आपली नैतिक जबाबदारी म्हटलं आहे. आपत्ती व्यवस्थापनासाठी पुढील संपर्क क्रमांक महत्वाचे आहेत. पहा, यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. पोलीस साठी 100, अग्निशामक म्हणजे आग लागली तर 101, रुग्णवाहिका 108. आता खरं तर रुग्णवाहिकेसाठी 108 नंबर आहे, परंतु इथं आपल्याला 102 दिलेला आहे, म्हणून आपण 102च उत्तरात सांगायचा, लक्षात ठेवा. आपत्ती नियंत्रण कक्ष 108 दिलेला आहे. आता लक्षात ठेवा, 100 कशासाठी? पोलीस, अग्निशामक दल 101, रुग्णवाहिका 102 म्हणजे ॲम्ब्युलन्ससाठी, आणि आपत्ती नियंत्रण कक्ष 108. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नाची उत्तरे पाहणार आहोत. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? जरी हा उतारा झालेला असला तरी पुन्हा एकदा प्रश्नाची उत्तरे द्या, वेगळं काही शिकायला मिळेल. आपत्ती टाळणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे, योजनेसाठी क्षमता मिळवणे आणि डी वरील सर्व पर्याय बरोबर. चला, सार्थक, समर्थ, पहा, अक्षदा, जान्हवी पवळे, प्राची, जयराम, आदित्य, सई, सार्थक, समर्थ, ओके, खुशवंत का खुशावंत, सई गडाख, जयराम, प्रणव, युवराज, कोरे, ममता, प्रेमराज, क्रांती, हर्ष. चला, व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी अगोदर उतार सोडवलेला आहे, तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकत आहेत. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे उतारात स्पष्ट सांगितलेलं आहे. पर्याय ए आपत्ती टाळणे हा पर्याय होऊ शकतो. आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे हा पण पर्याय आहे. योजनेसाठी क्षमता मिळवणे हा पण आहे. म्हणजेच काय, वरील सर्व पर्याय बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, सर्व पर्याय वाचत राहा, त्या प्रश्नाची सांगड पदे त्या पर्यायाची सांगड प्रश्नाशी घालत चला आणि मगच आपलं उत्तर चला. प्रश्न पुढचा, आपत्तीचे मुख्य किती प्रकार आहेत? 1, 2, 3, 4. कोणता पर्याय? ओके, प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर सार्थक पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे, समर्थ बी म्हणत आहे, अक्षदा बी म्हणत आहे, शरयू बी म्हणत आहे, जानपवळे बी म्हणत आहे, राऊत, वैष्णवी, समर्थ. चला, प्रेमराज, जयराम, युवराज, सई, प्राची, तेजश्री, राज, कोरे, ममता, भगत, प्रणव कदम, जयराम, प्राजक्ता. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर. आपत्तीचे मुख्य किती प्रकार आहेत? 1 आहे का? नाही. 2 आहेत, हो, कारण मानवनिर्मित आणि नैसर्गिक.
3 नाही किंवा 4 नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी मानवनिर्मित आपत्ती कोणती? भूकंप, आग, महापूर, दरड कोसळणे. चला योग्य उत्तर आदित्य, किरण, गुंजन, अक्षदा, समर्थ, प्राची, शरयू, प्रणव कदम, व्हेरी गुड. सई, सई 3 झाले आता. चला प्रेमराज, समर्थ, सार्थक, जयराम, सई गडाख, भार्गवी. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पाहूया. कृष्णा. मानवनिर्मित आपत्ती कोणती? भूकंप मानव तयार करू शकतो का? मानव निर्माण करू शकतो का? नाही. आग, आग लावू शकतो, आग लावायचं सगळ्यांनाच माहीत आहे, परंतु आपण तसं करत नाही. महापूर ही मानवनिर्मित नाही, दरड कोसळणे ही मानवनिर्मित नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. पोलीस 100, रुग्णवाहिका 103, अग्निशामक दल 101, आपत्ती नियंत्रण कक्ष 108. योग्य उत्तर निवडा. चला वेदांत, प्राची प्रश्न क्रमांक 4 उत्तर बी, सार्थक बी, समर्थ बी, युवराज, जान्हवी पवळे 4 बी म्हणत आहे. ओके, गुंजन, प्रणव, सई, कल्याणी, आदित्य, प्राची, बरेच विद्यार्थी, जयराम, राज, वेदांत, कृष्णा, प्राजक्ता, ओके, आदित्य, ममता, सुशांत, चला सई, हर्ष, तेजश्री, क्रांती, साहिल. ओके, योग्य उत्तर पाहूया. चुकीची जोडी विचारलेली आहे. आता बरोबर जोडी कोणती ते पाहू अगोदर. पोलीस 100 हे बरोबर जोडी आहे. रुग्णवाहिका 102 सांगितलेलं आहे, 103 नाही. अग्निशामक दल 101 उतार्यात बरोबर सांगितलेलं आहे. आपत्ती नियंत्रण कक्ष 108 ही जोडी बरोबर आहे. म्हणजे चुकीची जोडी ओळखायचं आहे आपल्याला. पर्याय क्रमांक बी 103. आता खरं तर 108 आहे, परंतु उतार्यात तसं सांगितलेलं आहे. रुग्णवाहिका 103 ही जोडी चुकीची आहे. विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न तुमच्यासमोर. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नियोजन करण्याचे काम कोणती संस्था करते? पर्याय ए आपत्ती नियंत्रण कक्ष, पोलीस, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि डी अग्निशामक दल. योग्य उत्तर निवडा. चला अक्षदा, आदित्य, सार्थक, शरयू, समर्थ, प्राची, प्रणव कदम, हर्षवर्धन, वेदांत, युवराज. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणतायत आणि अगदी बरोबर आहे. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नियोजन करण्याचे काम राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण करते आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज उतारा क्रमांक 183 आणि 184 असे दोन उतारे त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. बरेच विद्यार्थ्यांनी 10 पैकी 10 प्रश्नांची बरोबर उत्तरे दिलेली आहेत. त्यांची 10 पैकी 9 आले, 8 आले तरी अभिनंदन, कारण तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहात, प्रामाणिकपणे अभ्यास करत आहात. आतापर्यंतच्या जवळपास 123 सराव चाचण्या तुम्ही सोडवलेल्या असतील. उतार्यांवर आधारित 123 चाचण्या तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाहीत. सर्व एकत्रित सराव चाचण्या, एकत्रित सराव चाचण्याची लिंक सुद्धा मी आपल्या व्हॉट्सअपवर ग्रुप एक पोस्टमध्ये दिलेली आहे. आजची 124वी सराव चाचणी तुम्ही सोडवा. तसेच मागील गणिताच्या जम्बो टेस्ट ज्या झालेल्या आहेत त्या सोडवल्या नसतील तर गणिताची जम्बो टेस्ट क्रमांक 7 सुद्धा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहे. किंवा ज्यांना मिळाली नसेल त्यांनी मला वैयक्तिक व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा, गणित जम्बो टेस्ट टाका असं म्हणून, आणि म्हणून तुम्हाला मी लगेच टाकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा उतारा पाहिलेला आहे. हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढची लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तसेच अनेक व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर मिळेल. आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.